हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आजची सकाळ तर लयच मस्त आहे. पक्षी बसले पहा, मस्त उडू राहिले, खेळू राहिले तारावर. हे इकडे तारावर, हे आमच्या घरातून उडून जातात इकडे, काही इकडून उडून येतात तिकडे. हे पहा, दाखवतो मी तुम्हाला. हे मस्त खेळू राहिले, वातावरण लय चांगलं आहे. आणि आमच्या बाया चाऱ्याची वाट पाहू राहिल्या, पण चारा काही कोणा आणला नाही अजून. आज त्याला कुटावरच काम भागवा लागते असं वाटू राहिलं, कारण 2 दिवस झाले बायाले चारा कोणच नाही आणला. आणि रुपाचा चालू आहे स्वयंपाक, स्वयंपाकीन बाईचा. आणि आज बनणार आहे आमच्या घरी,
रानातला रानमेवा.
आज बनणार आहे आमच्या घरी रानभाजी. रानभाजी आईनं कापली नाही तर तुम्हाला दाखवली असती. दाखवतो तरी तुम्हाला पहा.
अजून आंबाडीच्या भाजीची भाकर नाही झाली.
आंबाडीची भाजी अजून आली नाही. हे पहा, हे रानभाजी आहे, याला फांजीची रानभाजी म्हणतात. फांजी ना, फांजीची रानभाजी. तर आज आहे आमच्या घरी फांजीचं बेसन. फांजीची भाजी बेसनात मस्त लागते आणि तशा भाकरी करून खातात, पण त्यासाठी लय मोठी भाजी पाहिजे भाकरी करायला. तर आता बनवणार आहे रुपा बेसन. फांजीच्या भाजीचं बेसन कसं बनवतात दाखवतो मी तुम्हाला. त्याला लागणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. कढईत तेल टाकून कांदा गरम करणं चालू आहे. त्याच्यात टाकलं जरासं जिरं. मला येत नाही फांजीच्या भाजीचं बेसन, पण आता रुपा कशी करते मी पाहतो आणि तुम्हालाही दाखवतो. हे फांजीची भाजी घेतली, फांजीच्या भाजीत टाकायचं बेसन आणि चुरा लागते का हो ते? कोरडं असते का ते बेसन?
मोकळं.
मोकळं.
मोकळं. मग तर ते वाटून द्यायचं लय मस्त होईन बाई.
वाटून द्यायचं मस्त. असंही मस्त होते.
असं चांगलं होते.
हा का? भाजीपेक्षा जास्त बेसन घ्यायचं का?
मिरची, हे हळद, जिरं सगळं.
त्याच्यात टाकायची हळद बेसनात, फांजीच्या भाजीत आणि बेसन.
वन चांगलं.
आणि मीठ, मिरची पावडर नाही, हिरवी मिरची आहे ना.
मिरची पावडर म्हणजे मिरची पावडर.
काय करतो? भाजीच्या भाजीचं बेसन.
आता काय?
संभारा टाका लागते का वरून? आणि बेसनात टाकायचा सांबार कापून, हळद, मीठ. तिकडे आपला कांदा हुरायला गरम मस्त कढईत.
बेलाबाईले बेलाबाईला विचारलं बाबळ्यानं, तर बेलाबाई म्हणे मला येत नाही म्हणे.
म्हणजे पाहिजे बाशी भाकर.
हा.
तर भाकर पाहिजे.
बाशी भाकर, बाशी भाकर पाहिजे ते बेसनाला का ते
बस.
हम्म.
मस्त लागते. मी म्हटलं माली अशी धोती होती, मी एक मुठ तरी आण, पण आणच ती भाजी.
तुमच्या गावाच्या इकडे लय असेल
तिकडे लय आहे.
तिकडे लय आहे.
भाजी. आमच्या इकडे एकाच इकडे इकडे कोपऱ्यात आणि तिकडल्या कोपऱ्यात आपण काही जात नाही.
घालणीच्या घालणीच्या इकडे आहे, लगे माळाच्या इकडे आहे.
डबल आणायला लागत आहे डब्बा. सरा जंगलात आहे घाल.
सगळं टाकून फांजीच्या भाजीचं पीठ थोडं थोडं पाणी टाकून बेसन आणि फांजीची भाजी मस्त चुरून घ्यायची आणि ते ते तेलात सोडून द्यायची, नाही का हो? रानभाज्या खायला लई चांगल्या लागतात आणि त्याच्या रेसिपी लई सोप्या सोप्या असतात, है ना? नुसतं तेला मिठात होतात. रानभाजीचं बेसन पा किती मस्त लागते. आम्ही कोणी वावरात नव्हतो गेलो, आईनं आणली, शेजाऱ्यांनी दिली, शेजारींनी दिली आम्हाला फांजीची भाजी. आम्ही तर घरीच आहो आणि बंधून दादा काही आणत नाही भाज्या भुज्या, ते आम्हालाच आणावं लागते. कांदा मस्त गरम झाला आपला, त्याच्यात टाकली रुपाने हिरवी मिरची चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा, तर ठेचाही होऊ द्यायचा मस्त. त्याच्यात काऊन नाही टाकली हळद हो? त्याच्यात बी टाक हळद ठेच्यात.
हे द्या टाकतो ना. दीर्घ टाकल्यावर लागेल नाही याच्या.
गॅस कमी कर. झालं काय पीठ चूर्ण? हो.
नाही ना.
कोरडं कोरडं चुरून घ्यायला लागतं आहे ना?
हम्म.
ते काय त्या प्लेटीत पांढरं पांढरं लसण?
कोण्या प्लेटीत?
ते.
लसणाचे पत्र.
ते फुलं तर मी तू म्हणतो ना कोणचे फुलं ते रानातले, मी ते एकच बार खाल्ले होते फक्त, भले मस्त लागतात.
आम्ही लय खायला अंड्याची चटणी लय मस्त लागतात.
तिकडे आहेत ना ते गायगावच्या रोडनं.
कोण्या काय गावचे या?
इकडे.
जायला आणा यायले मग.
कुठे?
ते झिटले फुलं आणायला मस्त एक खिसा आणि मस्त भाजी.
त्याले कुठे ओळख आहे त्याची?
असे गुच्छाचा गुच्छाच असते.
त्याला ओळखच नाही आणि त्यानं खाल्लेच नाही तर अजून. चल, तू आणि मी चालतं का?
पाहिजे.
हा, आम्ही शाळेत जाऊन जाऊ ना गायगावले त्यातलं पैदल. मिलिटरी स्कूलच्या इकडेच आहे तो डेरा आहे की नाही? त्या डेऱ्याच्या आणि त्या निंबाचा मळा आहे की नाही?
ते
त्या निंबाच्या आणि त्या डेऱ्याच्या मधात तर ते आहेत ते फुलं. हे आपण वावर करतो की नाही श्रीरंग बापूचा, झालं का? आणि ते बेसन आणि भाजी टाकायची तेलात, जे आपण गरम केलं होतं, हिरवी मिरचीचा ठेचा, कांदा, तेल. आणि ते फिरून घ्यायचं मस्त. फिरून घ्यायचं म्हणजे होऊ द्यायचं मस्त, ते वाफेवर होऊ द्यायला लागते. तिखट झालं ते.
लय मोठी मिरची टाकल्या.
तिखट झालं ना ते याच्यावरूनच समजून राहिलं, पण मीठ कमी जास्तच होईन प्रमाण. मला जर माहीत असतं तर मी वाटली असती हो डाळ पाटावर. मला लय असं आवडते करायला आणि खायला बी.
आता भाजी भाजी नाही तर पाण्यात राहतेच टाकली तुम्ही आली भाजी पाण्याले.
हे पहा, मस्त झालं चोपडं चोपडं आपलं बेसन आणि हिरवंगार मस्त कलरही आला भाजीले बी आणि बेसनाले बी. चिपकू राहिलं का हो ते? त्याच्यावर झाकण ठेवा आता मस्त असं जमा करून.
फिरू तुझे हे जरासं. जरासं कच्चं राहिलं ना ते.
सगळं एकजीव करावं लागते ते एकदम असं फोडावं लागते मस्त आणि मग त्याच्यावर ठेवावं लागते झाकण. मग ते वाफते, वाफल्यावर मग बेसन शिजते, बेसन शिजल्यावर भाजी शिजते आणि इतली मस्त लागते. तुम्ही करून पहा एक बार फांजीच्या भाजीचं बेसन. त्याच्यात सोड्याचं तेल वरून जरासक, जरासक म्हणजे एक माप, म्हणजे ते खाली बुडाले लागणार नाही मग फांजीचं बेसन. मला येत नाही पण समजते सगळं कसं कसं करायचं सांगितल्यावर. आता ठेवलं झाकण, आता त्याला बसते मस्त वाफ झाकण ठेवल्यावर.
हे पा, झालं मस्त आपलं फांदीच्या भाजीचं बेसन.
या म्हणून चहा पिता का?
या चहा घ्यायले. चहा घेतल्याशिवाय माझा काही दिवस सुरू होत नाही.
वावरात येताना खुरपे काढा ना वरती खुरपे. काढ सोना, चहा घेतला, खुरपे काढ बरं, मी पाजवायला न्यायला होतो.
पाजवायला नाही, त्याला मुठा बसवा लागतो.
हो ना, मुठा.
पाजवून काय?
नाही तर काय निंदा.
हो का? चला तर मस्त चहा नाश्ता झाला आता. आता चालली मी वर, कारण की काढायचे आहेत खुरपे आणि स्टूल सोबतच आणावं लागते आम्हाला, कारण पायऱ्या कमी आहेत म्हणून. खुरपे पण वर हात की नाही हात, तुम्हाला वरचं वातावरणही दाखवतो. गाव एकदम शांत आहे. खुरपे पाहिले होते पण मी वर आहेत की नाही काय माहिती. पहा, आमच्या गावचं वातावरण एकदम हिरवं झालं आणि एकदम शांत आहे, कारण सगळे लोक गेले वावरात. आणि आता मी काढतो खुरपे. आता आम्ही घरी आहो, पण निंदन लागल्यावर घरी राहता येत नाही, निंद्याला जावं लागत, बाया सापडत नाही. आणि तुम्हाला तर माहीत आहे, आम्ही घरच्या घरीच निंदन करतो. हे पहा, खुरपे अति ठेवले. काही पाजून आणा लागत खुरपे, तर काही खुरप्याले मुठा बसून आणा लागत. चारच खुरपे आहेत आणि आम्ही चौघच जण जातो निंद्याले. मुठा तर बरोबर आहात, फक्त पाजून आणा लागत यायले. झालं मग. हे पहा, गाव आमचं एकदम शांत वातावरण आहे सगळीकडं आणि सगळं हिरवं हिरवं झालं पाण्यानं. आलो खाली स्टूल आणि खुरपे घेऊन. रुपे, चारच खुरपे आहेत. चारच पाहिजे, पण ते बी कशीन मशीच आहेत ना, उली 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 उली. या, या जेवण करायला. आईचं आणि दादाचं आताच जेवण झालं. रुपा मारायली गप्पा. तू नाही जेवत का? जेवायला तर आज तुम्हाला माहीतच आहे काय बनवलं. फांदीच्या भाजीचं बेसन, कांदा, लाल मिरची चटणी, भिजवले मठ, एवढा आहे आज जेवायले. आणि वरून आंबा आहे खायले. ज्यान लोक आंबे येतात त्यान लोक आमच्या घरी आंबेच आहे. आंबे असं नाहीच की जेवणात नाही म्हणून. ज्यावेळेस बंद झाले आंबे त्यावेळेसच मग आता आंबे भेटणार नाही जेवणात. आज झाडझुडीच्याच पहिले बैल बांधणं चालू आहे घरात.
पा, आई आणू राहिली बैल पाण्यात छत्री घेऊन आणि रुपाची चालू आहे झाडझूड आणि पाणी मस्त चालू आहे. पाण्याचा जोर जरा जास्तच वाढला आज. तीन तीन बैल ते कोठ्यात बसत नाही. दुपारपासून पाणी चालू आहे असंच. बैल वले गट्ट झाले. आज तर 6:30 वाजता स्वयंपाक चालू झाला भाऊ. पाणी चालू आहे बाहेर मस्त. आणि भाजीले केला सोयाबीनच्या वड्या, काही रश्श्याच्या, काही सुक्या. लसण तर सगळाच टाकला बापा.
ते न टाकलं.
आणि बाहेर मस्त पाणी चालू आहे रिमझिम रिमझिम. बैल ढोरं सगळे अंदर बांधले. बकऱ्याचा चारा बिरा खाऊन झाला, एकदम ओके काम आहे आज.